नमस्कार मित्रांनो, NMMS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजपासून पुन्हा आपण आठवी NMMS, आठवी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप, MPSC, UPSC स्पर्धा परीक्षांसाठी विचारल्या जाणाऱ्या काही प्रश्नांच्या क्लृप्त्या बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका रेषेवर समान किंवा असमान अंतरावर असणाऱ्या बिंदूंपासून जास्तीत जास्त किती रेषाखंड मिळतील या प्रकारचे प्रश्न बघणार आहोत. समोरच्या रेषेवर A B C D E F G H I J या सर्व बिंदूंपासून किती रेषाखंड आपल्याला मिळतील हे बघण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला या बिंदूंची संख्या मोजावी लागेल. ती आपण मोजून घेऊया. ए पासून जेपर्यंत आपण मोजले तर 10 बिंदू आपल्याला दिसतील. रेषेवरील बिंदूंपासून मिळणारे एकूण रेषाखंड पाहण्यासाठी एक सूत्र आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. ते सूत्र म्हणजे एन कंसात एन वजा 1 भागिले 2. इथे एन म्हणजे बिंदूंची संख्या घ्यायची आहे. आता या सूत्रामध्ये आपण बिंदूंची संख्या म्हणजेच अंक घेऊन हे सूत्र पूर्ण करूया. एन म्हणजे बिंदूंची संख्या, बिंदू 10 आहेत म्हणून आपण 10 घेतले आणि कंसामध्ये पुन्हा बिंदूंची संख्या 10 वजा 1 असा कंस पूर्ण केला. आता हे गणित सोडवून आपण त्याला 2ने भागून पाहूया किती उत्तर येतं ते. पहिल्यांदा आपल्याला कंस सोडवावा लागेल. कंसामध्ये 10 वजा 1 म्हणजेच 9 हे उत्तर येईल. 10 कंसात 9 म्हणजेच 10 गुणिले 9 याचं उत्तर 10 नवे 90 असं येईल. आणि 90ला 2ने भागल्यानंतर 45 असं उत्तर येईल. म्हणजे या 10 बिंदूंपासून आपल्याला जास्तीत जास्त 45 रेषाखंड मिळवता येतील. या उदाहरणात A to O असे 15 बिंदू आहेत. या 15 बिंदूंपासून किती रेषाखंड जास्तीत जास्त तयार होतील ते आपण बघू. त्यासाठी आपलं सूत्र तयारच आहे, एन कंसात एन वजा 1 कंस पूर्ण भागिले 2. एन म्हणजे बिंदूंची संख्या 15 कंसात 15 वजा 1 कंस पूर्ण भागिले 2. पहिल्यांदा कंस सोडवला, 15 वजा 1 बरोबर 14 आणि 15 गुणिले 14 बरोबर 210, 210 भागिले 2 बरोबर 105. म्हणून 15 बिंदू असतील तर आपल्याला जास्तीत जास्त 105 रेषाखंड तयार करता येतील.
या उदाहरणात एकूण 19 बिंदू आहेत, म्हणून सूत्राप्रमाणे आपण 19 बिंदू असलेल्या रेषेवर जास्तीत जास्त किती रेषाखंड मिळतील हे पाहूया. एन बरोबर 19 कंसात 19 वजा 1 कंस पूर्ण भागिले 2. कंसामध्ये 19 वजा 1 बरोबर 18, म्हणून 19 गुणिले 18 बरोबर 342 भागिले 2, याचं उत्तर येतं 171. म्हणून 19 बिंदू असलेल्या रेषेवर आपल्याला जास्तीत जास्त 171 रेषाखंड दाखवता येतील. सरावासाठी 32 बिंदू, 14 बिंदू, 22 बिंदू, 18 बिंदू आणि 24 बिंदू असलेल्या रेषेवरील रेषाखंडांची जास्तीत जास्त संख्या किती आहे ती एन कंसात एन वजा 1 भागिले 2 या सूत्राने काढता येईल. धन्यवाद.